Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बीड जिल्ह्याच्या परळी येथील मयत व्यापारी महादेव मुंडे यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी आमदार रोहित पवार दाखल झाले. यावेळी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर देखील रोहित पवार यांच्यासोबत मुंडेंच्या भेटीस परळीत दाखल झाले होते. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांची व मुलांची विचारपूस करताना केली आहे. बीड जिल्ह्याच्या परळी येथील मयत व्यापारी महादेव मुंडे यांचा निर्घृण खून करण्यात आला होता. या खुनाला तब्बल 21 महिने उलटून गेले. अद्याप खुनातील आरोपी पोलीस अधिकाऱ्यांना निष्पन्न करता आले नाही. म्हणून महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विविध प्रकारची आंदोलने केली. मात्र अद्याप म्हणावा तसा प्रतिसाद पोलीस प्रशासनाच्या वतीने दिला जात नाही, याचा खेद ज्ञानेश्वरी मुंडे यांनी व्यक्त केली आहे. वाल्मिक कराड यांना जमीन पाहिजे. यावेळी झालेल्या घटनेचा घटनाक्रम रोहित पवार यांनी ऐकला. वाल्मिक कराड यांना जमीन पाहिजे म्हणून हा प्रकार झाला असंही सांगण्यात आलंय. पोलीस निरीक्षक साबळे यांना परत खुनाच्या तपासात परत बोलवा, SIT मध्ये साबळे सरांना घेण्यात यावे, त्यांना पूर्ण अधिकार देण्यात यावे अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी रोहित पवार यांच्याकडे ही मागणी केली आहे. तसेच पंकज कुमावत यांनाही केस तपासामध्ये घेण्यात यावं. आता तुमच्यावर कोणी प्रेशर करणार नाहीत, आता तुमच्यासोबत सर्व लोक आहेत, आम्ही देखील आहोत. बेटा, तुझे वडील स्वच्छ व्यवसाय करणारे होते, बदला घेण्याचं काढून टाक असं आवाहनही यावेळी रोहित पवार यांनी केलंय. मात्र जे अधिकारी या खुनाच्या तपासात होते त्यांच्या बदल्या करून त्यांचे प्रमोशन करण्यात आले, मात्र खुनातील आरोपी निष्पन्न कोणीच केले नाही. तुझ्या आईमध्ये खूप धाडस आहे म्हणून आज एवढ्या लोकांना फाईट देत आहे असं यावेळी बोलताना आमदार रोहित पवार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केली आहे, प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Parli, Beed.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.